तू खाली बसून घेऊ.
हं, खाली बस.
झेरॉक्स मारून आणू का मी?
माझं नाव रवींद्र संजय शिंगणे, उपसरपंच कौडगाव अंबड.
हं.
मला
काय मागणी आहे? तुम्ही आज अन्नत्याग का उपोषण कालपासून सुरू केलंय, काय मागणी आहे?
आमच्या गावामध्ये जनसुविधेमधून अ, एक अ, सिमेंट रस्ता झालेला होता दहा लाखाचा.
हं.
तर तो रस्ता पन्नास ते साठ फूट ऑलरेडी कमी केलेला आहे संबंधित ठेकेदाराने आणि त्या रस्त्याचं पेमेंट ग्रामपंचायतने आणि ग्रामसेवक सरपंचांनी मिळून आणि अ, संबंधित कामाचे इंजिनियर गंगावणे साहेब त्यांनी मिळून परस्पर एम डी बनवून पेमेंट काढून घेतलेलं आहे.
हं.
त्यामुळे आमची एकच मागणी की त्यांच्यावर संबंधित जे अ, कोणी दोषी असेल त्यांच्यावर कारवाई करण्यात यावी.
ते ग्रामपंचायत अ, कोणत्या पक्षाच्या ताब्यात आहे ना आणि अ, प्रशासकीय पातळीवर तुम्ही काय पाठपुरावा केलाय त्याचा?
ग्रामपंचायत ही आमची शिंदे सेनेच्याच ताब्यात आहे. कारण मी पण अ, शिंदे सेनेचाच अ, आहे आणि सरपंच पण आमचे शिंदे सेनेचेच आहे.
हं.
त्यामुळं असं काही प्रशासकीय मान्यता याच्यावरती काही अ, गेलेलं नाही, प्रशासकीय लेवलवरती कोणी गेलेलं नाही सध्या.
हं. नाही, एकाच पक्षाचे तुम्ही आणि असं असताना सुद्धा सरपंच तुमचं ऐकत नाही का?
हा, नाही, ते हे काम मलाच दिलेले होते.
हं.
त्यांनी काय आलं, त्यांचं टेंडर करण्यासाठी अ, जे सरपंचाची की असती ती की मला न देता स्वतः की वापरून टेंडर बनवून काम परस्पर केलेलं आहे.
नाही, याच्या तुमच्या मागणीसाठी तुम्ही प्रशासकीय पातळीवर काय प्रयत्न केले? तुम्ही म्हणजे सी ओ साहेबांना भेटले किंवा गो- जिल्हाधिकारी?
सीओ साहेब निवेदन दिलेलं होतं, सीओ साहेबाला दिलं, पोलीस आयुक्तालयाला दिलं होतं, कलेक्टर ऑफिसला दिलं होतं, जिल्हाधिकाऱ्याला आणि आपल्या बी डी ओ मॅडमला दिलेलं आहे.
नाही, आता तुम्ही सत्ताधारी पक्षाचे आहे, तर मग तुम्ही खासदार किंवा आमदारांना काही भेटले का त्याच्यात?
नाही, भेटलो नाही अजून, गरज पडल्यास भेटलो.
अच्छा, आता तुमची पुढची भूमिका काय राहणार आहे?
जोपर्यंत संबंधित अ, कर्मचारी अधिकारी त्यांच्यावर कारवाई होत नाही तोपर्यंत अ, आमरण उपोषण चालूच राहणार आहे. पाच दिवस अजून वाट बघू, त्यानंतर आत्मदहन करण्याचं निवेदनात दिलेलं आहे आणि आत्मदहन करण्याचं आहे.
कालपासून तुम्ही अन्नत्याग आंदोलन सुरू केलंय, काही बी डी ओ साहेबांनी काही दखल घेतली का?
नाही, अजून तर नाही घेतली.
मॅडमनी वगैरे काही?
नाही, काहीच नाही.
आपलं नाव?
रवींद्र संजय शिंगणे, उपसरपंच कौडगाव अंबड.
सर.